विमानसेवेचा विषय आहे. विमानसेवा आता आपण समजून घेतलं. मी मी तुम्ही सांगतो की जो विषय मला आता समजून घेऊ द्या काय आहे, पण मी शंभर दिवसाच्या आत आपल्या विमान तळाचा जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी आता अडचण येणार नाही. आपण तो मार्गी लावू. कलेक्टर महोदयांनी त्याचा खूप चांगला फॉलोअप केलेला आहे. त्यांच्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर म्हटलं तर मला वाटतं शंभर दिवस पण लागणार नाहीत अशी परिस्थिती आहे. पण आता अडचण नाही आहे. आता केंद्रीय विमा उड्डयन मंत्री आपल्या पुण्याचे आहेत आणि ते माझे खूप जवळचे मित्र आहेत, त्यामुळे आता आपल्याला त्या खात्यात त्या खात्यापर्यंत पोचायला काही अडचण येणार नाही. त्याची तातडीची बैठक आपण वेळ पडली तर दिल्लीत लावू, मुंबईत गरज पण वेळ पडली तर आपण दिल्लीत लावून दिल्लीत जाऊन आपण तो विषय मार्गी लावू.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.